गुरुवारी संसदेत सादर झालेलं बजेट म्हणजे मोदी सरकारनं 10 वर्षात केलेल्या विविध योजनांचा लेखाजोखा असल्याची प्रतिक्रिया चेंबर ऑफ कॉमर्सनं दिली आहे.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुरुवारी संसदेत सन 2024चा अंतरिम अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात 10 वर्षांच्या कालावधीत मोदी सरकारनं केलेल्या कामांचा आणि योजनांचा तसंच त्यावर केलेल्या खर्चाचा लेखाजोखा मांडला आहे, अशी प्रतिक्रिया चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष राजू राठी यांनी व्यक्त केली.
ह्या अर्थसंकल्पामध्ये अपेक्षाप्रमाणे त्यांनी 10 वर्षाचे केलेलं एक प्रगती पुस्तक देशाच्या जनतेसमोर मांडलं आहे. आणि याच्यामध्ये असं होतं की हा अर्थसंकल्प मांडताना मॅडम काय घोषणा करतील असं नेहमीप्रमाणे सगळ्याला वाटतंय, परंतु ज्यांना अंतरिम अर्थसंकल्पाचा अर्थ कळत आहे त्यांना माहीत होतं की याच्यामध्ये इलेक्शनच्या समोर कुठल्याही आचारसंहितेचा नियम भंग न होता त्यांनी तो अर्थसंकल्प मांडण्याचा पूर्ण प्रयत्न केला. याच्यामध्ये अतिशयोक्ती न करता त्यांनी केलेल्या कामाचं प्रगती पुस्तक आणि केलेल्या लोकाजोखाच त्यांनी समोर मांडला. याच्यामध्ये त्यांनी गरीब जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, रस्त्यासाठी PM Gatishakti योजना, प्रधानमंत्री आवास योजना, त्यानंतर गरिबाला जे 80 कोटी लोकांना धान्य दिलं आहे, त्यानंतर मुद्रा योजना, महिलांसाठी केलेल्या योजना, शेतकऱ्याला डायरेक्ट बँक ट्रान्सफरमध्ये जे फायदा झाला आहे त्याच्या योजना, त्यामध्ये 2.7 लाख कोटी रुपये वाढले, हे आवर्जून त्यांनी उपस्थित केली. दुसरी म्हणजे व्यापारी आणि उद्योजकांसाठी एक अभिमानाची बात म्हणजे GST, एक देश एक मार्केट एक कर, जो बहुचर्चित कर होता त्याचा फायदा कसा भारत देशाला झाला, त्याच्यातून कर रचनेमध्ये कसा बदल झाला आणि आज इंटरनल कॉम्पिटिशन कसं आंतरराष्ट्रीय दर्जावर आपली थांबली ते सांगितले.
देशाच्या आर्थिक सुधारणा, पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण, शेती, रोजगार योजना, लघु आणि मध्यम व्यापारी यासह विविध योजनांचा उल्लेख अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणातून केला असून नवीन कररचनेत 7 लाख रुपयांपर्यंत कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही, कॉर्पोरेट टॅक्स 22% करण्यात आला आहे, असंही राजू राठी म्हणाले.
आयकराचा जेव्हा अप्रत्यक्ष कराचा त्यांनी विषय निघाला त्यामध्ये त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की आम्ही भारतातील सर्व नागरिकांना एवढं अभिवाचन देतो की तुमच्या भरलेल्या करातून चांगला सदुपयोग केला जाईल, म्हणजे कराचा बी चांगला उपयोग होईल, आयकर भरणाऱ्याला बी याचं समाधान वाटला. आणि तिसरं की जे नवीन कर प्रणालीमध्ये आहे, जे इन्कम टॅक्सच्या नवीन रचनेमध्ये लोक आहेत त्यांना 7 लाख रुपयेपर्यंत टॅक्स काही भरायचा नाही आहे. कॉर्पोरेट टॅक्स ज्यांचा मोठ्या प्रमाणात टॅक्स असतो त्यांना 22% केले. दुसरी गोष्ट की FDIमधून नवीन कंपन्या इथं येतात, परदेशातील कंपन्या येतात, मेक इन इंडियाच्या खाली भारतात जे कंपन्या नवीन उद्योग घालतात त्यांना 15%पर्यंतच टॅक्स लागणार आहे. हे एक धोरण त्यांनी आणलं आणि एक विकसित भारत ही संकल्पना त्यांनी आणली आहे.
एकंदरीतच हा अर्थसंकल्प निवडणूक पूर्वीचा असल्यानं कोणत्याही घोषणा न करता वास्तविक लेखा अनुदान बजेटमध्ये मांडलं असून चेंबर ऑफ कॉमर्सनं या बजेटचं स्वागत केल्याचं चेंबरचे संचालक तथा सोलापूर जिल्हा यंत्रमागधारक संघाचे खजिनदार अंबादास बिंगी यांनी सांगितलं.
सोलारसाठी सर्वांना जे सोलार योजनासाठी त्यांनी काही रक्कम तरतूद केलेल्या आहे, प्रत्येक गरीब लोकांना 300 युनिटपर्यंत सोलारची योजना या वर्षी मांडणार आहे. या योजनेमुळे गरीब लोकांना 300 युनिट फ्री यूज सोलार योजनेचे फायदा मिळेल, विद्युत फायदा मिळणार आहे, ते त्या गरीब लोकांना फायदा होणार आहे. आणि या योजना आत्ता जे 10 वर्षात केलेले आहे त्याचं सगळं अभ्यास करून इन्कम टॅक्स असो किंवा इतर GSTमुळे जे फायदा झालेले ते राज्य सरकारना त्याचा फायदा मिळणार आहे. एक करोड 66 अमाऊंट या GSTचा तरतूद अमाऊंट जमा झालेले ते राज्य सरकारना, प्रत्येक राज्य सरकारना त्याचा फायदा मिळणार आहे. हा अर्थसंकल्प करताना नरेंद्र मोदी साहेबांनी सर्व गोरगरिबांना असो किंवा नवीन महिलांना असो त्यांना जे फायदा भरपूर फायदा द्यावी या उद्देशाने हा अर्थसंकल्प सादर केलेला आहे.